नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकूया आकृत्याची संख्या मोजणे. त्यातील पहिला घटक असणार आहे कोनांची संख्या मोजणे. तुम्हाला स्क्रीनवर जे कोन दिसत आहेत ते या आकृतीमध्ये एकूण कोन किती आहेत असा प्रश्न विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातो. कोण कोणत्या स्पर्धा परीक्षा? पाचवी स्कॉलरशिप, सातवी आरटीएस, आठवी स्कॉलरशिप, नवीन रयत ऑलिम्पियाड, Police Bharati, शिक्षक भरती, तलाठी भरती, सर्व भरतीला, सर्व स्पर्धा परीक्षेला हा प्रश्न विचारला जातो. चला तर सोडवूया हा प्रश्न फक्त दहा सेकंदात. काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवण्यासाठी हा तर ह्या ह्या एका कोनामध्ये किती भाग आहेत ते मोजायचे. हा पहिला भाग, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, पाच भाग आहेत. एकूण कोणांची संख्या, एकूण कोणांची संख्या, कोणांची संख्या बरोबर हे जे भाग आहेत त्या सर्व भागांची काय करायची? बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच, सांगा बेरीज किती येते? पंधरा. झाली कोणांची संख्या एकूण. सोपं आहे का अवघड आहे? काय करायचं तर ही जी आकृती आहे आकृतीतल्या प्रत्येक कोनाला नंबरिंग करायचं. काय करायचं? नंबरिंग करायचं. एक कोन, दोन कोन, तीन कोन, चार कोन, पाच कोन. ठीक आहे. मग म्हणायचं आकृतीतील एकूण कोनांची संख्या, तर या सर्व नंबरची काय करायची? ऍडिशन करायची, बेरीज करायची. बापड्यांनो काय करायची? एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच, काय आलंय? लिहून घ्या. चला विद्यार्थी मित्रांनो, ट्रिक नंबर दोन, दिलेल्या आकृतीतील त्रिकोणाची संख्या मोजायची आहे. काय करायचंय? त्रिकोणाची संख्या मोजायची आहे. एकदम सोपं आहे, एकदम सोपं आहे. काय करायचं? हा जो त्रिकोण दिला आहे या त्रिकोणामध्ये काय करायचंय? एकूण किती भाग तयार होतात त्याला नंबरिंग द्यायचंय. एक नंबर, दोन, तीन, चार, नंबरिंग दिली. नंबर दिल्यानंतर काय करायचंय? तर आकृतीतील एकूण त्रिकोणाची संख्या बरोबर एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, करा बेरीज चार अधिक सात आणि दोन नऊ एक दहा. किती त्रिकोण आहेत? दहा. इतकं सोपं आहे बाबरांनो, लिहून घ्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया ट्रिक नंबर तीन. ट्रिक नंबर तीन, ही जी आकृती समोर दिसते या आकृतीत चौकोनाची संख्या मोजायची. काय करायचे? जर चौकोनाची संख्या मोजायची असेल तर काय करायचं? तर ह्या आकृती आहे, आकृतीमध्ये आडव्या आकारामध्ये एकूण किती चौकोन आहे त्याला नंबरिंग द्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. त्याच पद्धतीने उभ्या आकारामध्ये एकूण किती चौकोन आहेत त्याला नंबरिंग द्या. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. हे झालं.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आडवी आडव्या चौकोनाला नंबरिंग दिलं, उभ्या चौकोनाला नंबरिंग दिलं, तर आपल्याला आता बघायचं आहे की एकूण चौकोन काढायची ट्रिक नेमकी काय आहे. तर काय करा, एकूण चौकोनाची ट्रिक, आडव्या चौकोनांची बेरीज, आडव्या चौकोनांची बेरीज प्लस प्लस उभ्या चौकोनांची बेरीज प्लस उभ्या चौकोनांची बेरीज. ओके, आडवे चौकोन काय बघा रे, एक दोन यांची बेरीज. चला, आडव्या चौकोनांची बेरीज, आडव्या चौकोन काय, एक दोन तीन चार पाच सहा सात, करा बेरीज, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात प्लस उभ्या चौकोनाची बेरीज, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक आठ. तुम्ही बेरीज केली असणार आहे इतक्या वेळात. सांगा याची बेरीज काय येते, याची बेरीज काय येते? अठ्ठावीस प्लस छत्तीस बरोबर किती विद्यार्थी मित्रांनो? चौसष्ट. तर दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौकोन किती आहे विद्यार्थी मित्रांनो? दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौकोन आहे चौसष्ट. किती चौकोन आहे? कारण काय करायचं परत सांगू नको तरी सांगतो. काय करायचं, अशी आकृती आली तर पहिल्यांदा काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं, आडव्या चौकोनाला नंबरिंग द्यायचं एक दोन तीन चार पाच सहा सात. उभ्या चौकोनाला नंबरिंग द्यायचं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आपलं ट्रिक काय आहे? आपली ट्रिक आहे चौकोनांची बेरीज मोजण्याची. आडव्या चौकोनांची बेरीज अधिक उभ्या चौकोनांची बेरीज. आडव्या चौकोनांची बेरीज इथं लिहा प्लस उभ्या चौकोनांची बेरीज इथं लिहा. ही बेरीज करून घ्या, ही बेरीज करून घ्या, या दोघांची बेरीज करा. इतकं सोपं आहे, सोपं आहे का? चला आता विद्यार्थी मित्रांनो, आता याच्या अगोदर आपण शिकलो की चौकोन कसे मोजायचे, आता आपल्याला शिकायचंय चौरस कसे मोजायचे. ठीक आहे, चौरस आणि चौकोन काय फरक आहे रे? तर चौरसामध्ये चारही बाजू सारख्या असतात आणि प्रत्येक कोन कसा असतो, नव्वद अंशाचा किंवा काटकोन असतो. तर आकृती चौरस मोजायचे काय करायचं, पहिल्यांदा नंबरिंग द्यायची आडवी आणि उभी, एक दोन तीन दोन तीन, नंतर डॉट डॉट डॉट, यांचा गुणाकार, यांचा गुणाकार, यांचा गुणाकार. ठीक आहे, कसं तर चौरसाची संख्या मोजणे, चौरस मोजणे, चौरस काय मोजायचंय, चौरस. शेवटचे शेवटचे चौरस बघा, हे तीन गुणिले तीन, इथं लिहा तीन गुणिले तीन, अधिक दोन गुणिले दोन गुणिले दोन अधिक एकला काय राहिले काय काहीच नाही, एकटा बिचारा, एक सिंगल करा. तीन त्रिक नऊ, बेदोनी चार, एकला एक, नऊ चार तेरा, तेरा आणि एक चौदा. आकृती चौरस किती? आता तुम्हाला विचारले याच आकृतीमध्ये चौकोन किती? चौकोन या दिलेल्या आकृतीमध्ये चौकोन किती? चौकोन म्हणजे कसं होतो ना, चौकोन जास्त असतात. ठीक आहे, मग काय करायचं? चौकोनाची ट्रिक काय ट्रिक आहे आपली? चौकोन बरोबर चौकोन, चौकोन बरोबर आडव्या आडव्या चौकोनाची बेरीज प्लस उभ्या चौकोनाची बेरीज. करा, आडव्या चौकोनाची बेरीज करा, एक अधिक दोन अधिक तीन प्लस उभ्या चौकोनाची बेरीज एक अधिक दोन अधिक तीन. बेरीज सांगा किती ते? सहा प्लस सहा, सहा सहा बारा. तर दिलेल्या आकृतीमध्ये चौरस किती आहेत? चौदा. चौकोन किती आहेत? बारा. समजलं सगळ्यांना? समजलं असेल तर एक लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल विद्यार्थी मित्रांनो तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया आपण प्रत्यक्ष प्रश्न. हा प्रश्न आकृतीची संख्या मोजणे, हा प्रश्न विचारला आहे एन एस परीक्षेला दोन हजार बावीस साली. कधी विचारला आहे? दोन हजार बावीस साली. या अगोदर आपण ट्रिक बघितल्या, अशा ट्रिक्स आहेत. आता आपल्याला प्रत्यक्ष प्रश्न कसे आहेत ते बघायचे आहेत. ठीक आहे, प्रत्यक्ष आपण प्रश्न बघूया. आता अशा वेळेस काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, अशा वेळेस आपण बघायचं आहे संख्या कशी मोजायची. आता इथे ट्रिक वापरता येते का? तर इथे ट्रिक वापरता येत नाही. तशा वेळेस इथे हा जी आकृती आहे त्या आकृतीतल्या प्रत्येक भागाला नाव द्यायची. काय द्यायची? नाव द्यायची. बघा, याला नाव दिलं A B C D E F G. आता पहिला प्रश्न तुम्हाला विचारले आकृतीतील चौरसाची संख्या किती, हा प्रश्न तुम्हाला विचारलाय. चौरस म्हणजे काय? ज्याच्या चारही बाजू समान असल्या पाहिजेत आणि प्रत्येक कोन काटकोन असला पाहिजे. मग असं मोजायचं का? तसं एक दोन तीन मोजायचं नाही असं बोटानं. काय होतंय तिथे एखादा मिस होतो, मिस होतो म्हणजे विसर विसरतो आपल्याकडून, आपल्याला कळत नाही आपण कोणता चौकोन विसरलाय, त्याच चौरस विसरलाय. त्यासाठी आपण काय करायचं, लिहून काढायचं. समजा मी मोजतोय चौरसाची संख्या, काय मोजतोय? चौरस, चौरस मोजतोय. हा बघा मी चौरस इथे लिहितोय. हा समजा ए हा चौरस आहे, आहे का नाही चौरस? बी आहे, सी आहे का, डी आहे, ई आहे, एफ आहे, जी आहे, एच. किती झाले सांगा? म्हणजे फक्त सिंगल सिंगल चौरस, म्हणजे सिंगल आकृती चौरस असले एकूण चौरस किती आहे? आठ आहे. किती आहे? आता दोन मिळून, ए आणि बी मिळून किंवा असे मिळून किती चौरस होतं बघा इथं. बघा आता लक्ष द्या. हा, मी पेन चेंज करतो. ओके, हा चौरस आहे का रे? आहे का चौरस? हा, तर दोन मिळून चौरस, चौका चौरस B plus C plus D plus हा एक चौरस. अजून एक असा चौरस निघतो का रे? बघा बरं, निघतो का? हा पण निघाला. काय तो निघाला? D plus E plus F plus G. हे आठ झाले आणि हे किती झाले? आठ प्लस दोन, एकूण चौरस किती? उत्तर पर्याय क्रमांक. समजलंय सगळ्यांना? सर्वांना समजलंय? मग समजलं असेल तर काय करायचं? लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं, कमेंट करायला विसरायचं. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार बावीस मध्ये आकृतीची संख्या मोजणे, त्यातला आपण हा चौरसाची संख्या मोजणे हा प्रश्न आपण आता बघितला. आता याच आकृतीतील तुम्हाला चौरस नसलेल्या आयतांची संख्या किती? चौरस नसलेल्या आयता म्हणजे काय रे? चौरस नसलेले आयत म्हणजे चौकोन, साधे चौकोन. चौकोन कशी असतील मोठे है नाही? तर चौकोन मोजायचे, ते कशी चौकोन असतो. आपल्याला चौरस पाहिजे का? नाही. आयत चौरस सोडून पाहिजे. काय पाहिजे? चौरस सोडून चौरस नसलेल्या आयताची संख्या. मग इथं चौरस घ्यायचे का रे? चौरस घ्यायचे नाही. मग मी याचा आधार घेतोय. मग फक्त सिंगल सिंगल जर सेल घेतले इथले, ह्याच्यातले सिंगल सिंगल सेल घेतले या आकृतीतले, तर सिंगल सेल सगळे चौरस आहेत. सिंगल घ्यायचे का? नाही घ्यायचे. बाबा चौरस म्हणजे आयताची संख्या, आयताची संख्या मी घेतोय आयत. ठीक आहे. पहिली स्टेप, दोन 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 सेल जोडून होणारे आयत, दोन सेल जोडून होणारे आयत मी पहिल्यांदा पाहतोय. लक्ष सगळ्यांचं? ओके. बघा, पहिलं आहे ए प्लस बी आहे का रे? ए प्लस बी आयत होतोय का? हा, दुसरा आहे बी प्लस सी होतोय. तिसरा आहे डी प्लस सी होतोय. चौथा आहे एफ प्लस जी, पाचवा आहे जी प्लस एच. पुन्हा आहे बी प्लस डी होतोय का? दोन, फक्त दोघाच पाहिजे आपल्याला, तिसरा घ्यायचा नाही आपल्याला. दोन दोनचे पकडायचे फक्त, दोन दोन सेल पकडायचे. काय पकडायचे फक्त? दोन दोन सेल. तिसऱ्याचं वेगळं घ्यायचे आपल्याला. हा बी प्लस डी, नंतर सी प्लस सी, नंतर डी प्लस एफ, नंतर ई प्लस जी, एफ प्लस जी घेतलं, जी प्लस एच घेतलं, किती झाले मोजा? किती झाले? नऊ. मग दोन दोन सेल पकडून किती आयत तयार होतात? नऊ आयत तयार होतात. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे? हा, आता तीन सेल पकडून, तीन सेल पकडून किती आयत तयार होतात? तीन सेल. हा बघा, A plus B plus C, okay, परत B plus D plus F, परत C plus E plus G, G ना, शेवट कोणता राहिला? F plus G plus. Okay, किती झाले हे? अजून काय होतं का? चार म्हणून होते कुठं? चार सेल म्हणून होते का? नाही होत. करा बेरीज. हा, तीन सेलचे दोन सेलचे नऊ, तीन सेलचे चार, दोन चार तेरा. उत्तर पर्याय क्रमांक समजलंय सगळ्यांना? सर्वांना समजलंय? मग समजलं असेल तर काय करायचं? लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं, कमेंट करायला विसरायचं नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूया पुढचा प्रश्न. हा प्रश्न सुद्धा एम एस परीक्षेला विचारलेला आहे दोन हजार दोन हजार एकवीस बावीस परीक्षेला. एकवीस बावीसच्या एम एस परीक्षेला हा प्रश्न विचारलेला आहे. मग पहा विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे या दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून खालील प्रश्नाची उत्तरे पर्याय म्हणून निवडा असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पहिला प्रश्न काय विचारलाय? आकृतीतील त्रिकोणांची संख्या किती? सर इतर काही ट्रिक लागला, मग काय करायचं? रडायचं? रडायचं नाही बेटा, डोकं चालवायचं. काय करायचं? डोकं चालवायचं. कसं चालवायचं? ते आकृती आकृतीमध्ये त्रिकोणाचे विविध भाग दिसत आहेत, दिसत आहेत का? तुला वेगवेगळे भाग आकृतीमध्ये दिसत आहेत आपल्याला, दिसत आहेत का? हा, तर पहिलं काम आपलं काय असणार आहे लक्षात ठेवा. अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेत आला की पहिलं आपलं काम असणार आहे दिलेल्या आकृतीमध्ये जे काही पार्ट्स आहेत, जे काही हे आहेत, त्याला काय दिले? नावं दिली. काय दिले? नावं. पार्ट्स बनवा. A B C D E F G. Okay, आता पहिला प्रश्न काय? आकृतीतील त्रिकोणाची संख्या किती? तर पहिल्यांदा एक राहिला A B C D E F G H I J, दोन राहिले. ओके, तर पहिल्यांदा सिंगल सिंगल पार्टचे त्रिकोण किती हे पहिल्यांदा लिहूया. सिंगल पार्टचे पहिल्यांदा सिंगल पार्टचे त्रिकोण किती? कोण कोणते सांगा रे? ए आहे, बी आहे, सी आहे, ई नाही, ई त्रिकोण नाहीये. जे आहे, जे. एफ, जी त्रिकोण आहे का रे? नाही. एच आहे. काय? एच. किती झाले मोजा? आय नाहीये, आय त्रिकोण नाही होत. किती झाले? सात. आता डबल डबल पार्ट त्रिकोण किती? दोन पार्ट मिळून होणार त्रिकोण. ए प्लस बी होतोय का रे? नाही होत. बी प्लस सी त्रिकोण होतोय का रे? नाही होत. सी प्लस डी होतोय का? होतोय. C plus D. Okay. पुन्हा डी प्लस ई होतोय का रे? होय. पुन्हा ई प्लस एफ होतोय का रे? नाही. जे प्लस एफ होतोय का रे? जे प्लस एफ. पुन्हा I plus जे होतोय का रे? I plus जे. पुन्हा एच प्लस I होतोय का रे? H plus I. पुन्हा जी प्लस जे होतोय का रे? जी प्लस एच होतोय का रे? नाही होत. अजून कोणता राहिला का बघा. झाले सगळे कवर? किती झाले मोजा? एक, दोन, तीन, चार, पाच. हे सात, हे पाच. आता तीन पार्ट मिळून, तीन पार्ट मिळून होणारे त्रिकोण, या आकृतीचे तीन भाग मिळून होणारे त्रिकोण बघा. A plus B plus C होतोय का रे? नाही होत. बी प्लस सी डी होतोय का? नाही होत. D plus E F, D plus E plus F. तीन पार्ट मिळून त्रिकोण तयार होतोय. D plus E plus F. नंतर G plus J plus F. नंतर H I H I C होतो, right? H H I C नाही होत रे. J I C, J I C होतो. हा, अजून काय होतं? H I E, H I. अजून कोणता राहिला का बघा आता. राहिला कोणता? कोणता राहिलाय का? चेक करा. नाही राहिला? हा, किती झाले हे बघा. आता उत्तरकडे या, उत्तराकडे जाऊया आता. एक पाचचे त्रिकोण किती आहेत? सात. दोन पाचचे किती आहेत? पाच. तीनचे किती आहेत? चार. सात आणि पाच बारा, बारा आणि चार. विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर बरोबरच आहे. हा, एक पार्ट असलेले सात त्रिकोण, पाच पार्ट असलेले दोन पार्ट असलेले पाच त्रिकोण, तीन पार्ट असलेले चार त्रिकोण. बेरीज करा. सात प्लस पाच बारा आणि चार सोळा. परंतु मित्रांनो, ही जी प्रश्नपत्रिका आहे जपान परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवरून डाउनलोड केलेली आहे. सर, इथं तर सोळा पर्याय दिसत नाही, कसं काय सर? आपलं उत्तर चुकलं का? नाही, आपलं उत्तर चुकलेलं नाहीये. परीक्षा परिषदेच्या प्रश्नपत्रिकेत ही चूक असत होती.
एकवीस बावीसच्या प्रश्न काय उत्तर आपलं बरोबरच आहे, कळलं? फक्त उत्तर आलं पर्याय आलं नाही ह्याच्यापेक्षा हा प्रश्न सोडवायचा कसा हे समजलंय का? हे समजलंय का? अरे मग प्रश्नाचं उत्तर समजत असेल तर काय करायचं बबड्यांनो आणि बबडींनो? लाईक करायचं, शेअर करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं, कमेंट करायला विसरायचं. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न स्क्रीनवर आलेला आहे. हा प्रश्न विचारला आहे दोन हजार एकोणीस साली आठवी स्कॉलरशिप परीक्षेला. दोन हजार एकोणीस आठवी स्कॉलरशिप परीक्षेला हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, मग सर काय करायचं सांगा सर आम्हाला, हा प्रश्न सोडवायचा कसा सांगा. आपल्या नेहमीप्रमाणे हा काही प्रश्न ठीक न सुटणार आहे का? नाही.
नाही.
नेहमी माझ्या पार्टचं नाव द्या, A B C D E F. Okay, मग प्रश्न विचारले का बघा, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत हा प्रश्न विचारलाय. आपल्या ठरल्याप्रमाणे एक पार्टचे दोन रुपये लिहून घ्या. सिंगल पार्ट त्रिकोण, सिंगल पार्ट ए आहे, बी आहे, सी आहे, डी आहे, ई आहे, जी आहे. एफ आहे का रे? एफ चौकोन होतोय. ओके, किती झाले सांगा? आता डबल दोन पार्ट मिळून होणार त्रिकोण, दोन पार्ट मिळून होणार त्रिकोण बघा. Okay, A plus B बघा, ए प्लस बी म्हणजे हा त्रिकोण तयार होतो बघा, हा C plus D होतोय, होतोय का?
A A plus G.
ओके, त्यानंतर डी प्लस सी पण होतोय, म्हणजे असा हे डी प्लस सी असा आहे, असा असा हा डी प्लस सी हे दोन पार्ट म्हणून त्रिकोण तयार होतोय, होतोय का?
A plus G.
त्या पद्धतीनं ए प्लस जी पण होतोय.
A plus G.
नंतर जी प्लस एफ हा पण होतोय.
G plus F.
फक्त दोन पार्ट पाहिजे, दोन. सी प्लस डी घेतलाय, बी प्लस सी होत नाही बरं का, बी प्लस सी होत नाही, बी प्लस सी चौकोन होतो. ओके, कोणतं राहिले का आता सांगा? नाही राहिलं. एक पार्ट म्हणून होणार त्रिकोण सहा, दोन पार्ट म्हणून होणार त्रिकोण पाच, आता तीन पार्ट म्हणून होणार आहे. आहेत का बघा,
G plus F plus E. G plus E.
G plus F plus E, G plus F plus E. अजून कोणता आहे का बघा? बी ए बी नाही, ए बी सी तर होत नाही, ए बी सी हा चौकोन होतो, चार बाजू होतो. डी सी डी होतो, बी सी डी अजून कोणता होतोय का बघा, होतोय का अजून?
G F C.
G F थोडासा होणार नाही, तर हा जो त्रिकोण आहे ना, हा हा वेगळा आहे बघा, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे, नाही होणार. ठीक आहे. अजून होतोय का? नाही, दोनच आहे. चला, चार भाग होतोय का? चार भाग कोणता सांगा? Very good. चार भागाचा आहे एबीसीडी. अजून कोणता आहे चार भागाचा? जी एफ नाही. ओके, एकच चार भागाचा एक. चेक करा बरोबर, उत्तर बरोबर आलं पाहिजे. सहा प्लस पाच प्लस दोन प्लस एक, सहा पाच अकरा, अकरा प्लस दोन तेरा, तेरा आणि एक चौदा. पॉज करा. हा, इथं बघा रे, इथं लक्ष द्या. हा जो एबीचा आहे, एबी एबी हा वेगळा असा आहे आणि हा असा अँगल इन्क्लाइन झाला, इथे अँगल होतोय. तर एबी हा जो आहे ना त्रिकोण होणार नाही, तर हा अँगल वेगळा आहे, इथून हा अँगल वेगळा आहे. म्हणजे ह्या ही जी रेषा जी सरळ जाते आणि ही रेषा कोण घेऊन जाते, त्यामुळे हे ए आणि बी आहे ना, ए आणि बी म्हणून त्रिकोण होणार नाही. त्यामुळं आपल्याला दोन भागाचे त्रिकोण किती होते? फक्त चार होणार. किती होणार? फक्त चार होणार. ठीक आहे, हे चार झाले. परत दुरुस्ती करा आपल्या ह्याच्यामध्ये. हा, एक भागाचे सहा त्रिकोण, दोन भागाचे चार त्रिकोण, तीन भागाचे दोन त्रिकोण, चार भागाचा एक त्रिकोण, सहा चार दहा, दहा प्लस दोन बारा, बारा प्लस एक तेरा. अशा पद्धतीनं या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत? समजलंय का? समजलं तर काय करायचं? लाईक करायचं, शेअर करायचं, चॅनलला कमेंट करायला. अशा पद्धतीने आपण दिलेल्या आकृतीतील संख्या मोजणे हा घटक बघितलाय. यामध्ये अजून कमी प्रश्न बघितले, याचा आपण दुसरा भाग सुद्धा घेऊन येत आहोत. दुसऱ्या भागामध्ये वेगळ्या प्रकारचे प्रश्न असतील. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग तुम्हाला मी होमवर्क देतोय. होमवर्क आहे, तुमच्याकडे N M M S पुस्तक आहे, आहे का? तुमच्याकडे आठवी स्कॉलरशिपचं पुस्तक आहे, आहे का? त्या पुस्तकातील सर्व प्रश्न सोडवणे, त्यातले जे प्रश्न तुम्हाला सुटणार नाहीत ते प्रश्न मला सांगणे, ते प्रश्न आपण पुढच्या भागामध्ये घेऊया. चालेल? मग आपले हे टीचिंग बबड्यांनो आणि बबडींनो, तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आपण थांबूया.